पितृ पक्षात दिसतात हे पाच स्वप्न, म्हणजे समजा तुमचे नशीब बदलणार आहे. पितरांच्या कृपेने तुम्ही कोट्याधीश बनणार. नमस्कार मित्रांनो, पितृपक्षाच्या काळात पूर्वजांच्या स्मरण केले जाते. पितृपक्षाच्या काळात पूर्वजांना स्मरण केले जाते. ही वेळ पितरांना स्मरण करण्यासाठी आणि त्यांच्या शांतीसाठी श्राद्ध वगैरे करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. मान्यतानुसार पितृपक्षात आपल्या पूर्वजांचे आगमन पृथ्वीवर होते. अशा वेळी पितर तुमच्याजवळ असल्याने काही खास संकेत तुम्हाला मिळू शकतात. हे संकेत याचे प्रतीक असतात की पितरांचा आशीर्वाद तुमच्यावर आहे आणि ते तुमचे रक्षण करत आहेत. चला तर मग जाणून घेऊया पितृपक्षात मिळणारा या संकेताबद्दल. 1. घरात असलेली झाडं फुलणं. जर पितृपक्षात घरातील कोरडी झाड फुलू लागली, म्हणजे त्यात हिरवळ दिसू लागली, तर समजावं की पितर तुमच्याजवळ आहेत आणि ते आनंदी आहेत. 2. पितृपक्षात पांढरा फूल किंवा पंख मिळणं. पितृपक्षात जर तुम्हाला अचानक पांढरा फूल किंवा पांढरा पंख सापडला तर तो पितरांच्या आनंदाचा संकेत मानला जातो. याचा अर्थ असा होतो की पितर तुमच्या आयुष्यात सुख शांती आणतील आणि त्यांचा आशीर्वाद तुमच्यावर आहे. पांढरा फूल किंवा पंख सापडणं हे मानसिक शांतीचं चिन्ह देखील मानलं जातं. 3. कावळ्याचा वारंवार घराजवळ येणं आणि अन्न ग्रहण करणं. जर पितृपक्षात कावळे वारंवार तुमच्या घराजवळ येत असतील आणि तुम्ही त्यांच्यासाठी ठेवलेले अन्न खात असतील तर हा चांगला संकेत मानला जातो. याचा अर्थ पितर तुमच्या कार्यावर खुश आहेत आणि त्यांचा आशीर्वाद तुमच्यावर आहे. 4. शांती आणि सकारात्मकता अनुभवणं. पितृपक्षाच्या काळात जर तुम्ही सकारात्मक भावनांनी भरलेलं असाल आणि तुमच्या मनात कोणतेही नकारात्मक विचार येत नसतील तर याचा अर्थ पितरांची शुभदृष्टी तुमच्यावर आहे. ते तुमचं रक्षण करत आहे आणि तुम्हाला नकारात्मकतेपासून वाचवत आहेत. 5. अचानक धनप्राप्ती. पितृपक्षात जर अचानक तुम्हाला धनलाभ झाला तर हा देखील चांगला संकेत आहे. याचा अर्थ पितर तुमच्या गरजा पूर्ण करतील आणि त्यांच्या आशीर्वादाने तुमचं काम कोणत्याही अडचणीशिवाय पूर्ण होईल. 6. काळ्या कुत्र्याचं किंवा गाईचं घरात येणं. श्राद्धाच्या काळात जर काळा कुत्रा किंवा गाय तुमच्याकडे आली तर त्याला शुभ मानलं जातं. विशेषतः पितृपक्षात काळ्या कुत्र्याचं किंवा काळ्या गाईचं घरात येणं हे दर्शवतं की पितर तुमच्याजवळ आहे. त्यामुळे घरात आलेल्या कुत्रा किंवा गाईला काहीतरी खायला द्यायला हवं. यामुळे पितरांची कृपा तुमच्यावर कायम राहते. स्वप्नात जर तुमचे कोणतेही पूर्वज तुम्हाला हातात फूल घेऊन दिसले तर हे अत्यंत शुभ स्वप्न आहे. त्यांच्या हातात कोणत्याही रंगाचे फूल दिसले तरी हे शुभच मानले जाते. पण विशेषतः जर पांढरं फूल दिसलं तर समजा तुम्हाला मोठ्या प्रमाणात धन लाभ होणार आहे.
फूल केवळ पूर्वजांच्या हातातच नव्हे तर जर तुम्हाला फुलाचा बगीचा किंवा फुलाचा गुच्छ दिसला तरीही ते एक शुभ स्वप्न आहे. 8. हसणारे पूर्वज स्वप्नात दिसणे. जर पितृपक्षाच्या काळात तुम्हाला तुमचे पूर्वज स्वप्नात हसताना दिसले तर हे तुमच्यासाठी अत्यंत शुभ मानले जाते. स्वप्नशास्त्रानुसार असे स्वप्न सूचित करते की तुमचे पूर्वज तुमच्यावर समाधानी आहेत. अशा स्वप्नाचा अर्थ असा होतो की तुम्हाला अचानक मोठ्या प्रमाणात धन लाभ होऊ शकतो. याशिवाय करिअरमध्येही तुम्ही नवीन उंची गाठू शकता. अशा स्वप्नाचा दुसरा अर्थ असा देखील असू शकतो की तुम्हाला लवकरच एखादी आनंदाची बातमी मिळू शकते. कदाचित तुमचे पूर्वज पुन्हा तुमच्या घरात जन्म घेणार आहेत. 9. स्वप्नात पूर्वज दरवाजावर दिसणे. स्वप्नशास्त्रानुसार जर स्वप्नात तुमच्या घराच्या दरवाजावर पूर्वज येताना दिसले तर अशा स्वप्नाचा अर्थ असा होतो की लवकरच तुमच्या जीवनात आनंद येणार आहे. तुम्हाला एखादी अशी वस्तू मिळू शकते ज्याची तुम्ही खूप काळापासून वाट पाहत होता. तसेच असे स्वप्न सूचित करते की जर तुमचे कुठे पैसे अडकले असतील तर तुम्हाला ते पैसे परत मिळू शकतात. 10. स्वप्नात पूर्वज मिठाई देताना दिसणे. स्वप्नशास्त्रानुसार जर स्वप्नात तुमचे पूर्वज तुम्हाला मिठाई खायला देत असतील किंवा मिठाई हातात घेऊन उभे असतील तर अशा स्वप्नाचा अर्थ असा होतो की तुम्हाला तुमच्या जुन्या सर्व कर्जांपासून मुक्ती मिळेल. तसेच तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करू शकता. जर तुम्ही व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल आणि याआधी हे स्वप्न दिसलं असेल तर याचा अर्थ तुम्हाला हा व्यवसाय भविष्यात मोठा फायदा करून देईल. अशा स्वप्नाचे संकेत असतात की तुमची कोणती तरी मोठी इच्छा या काळात पूर्ण होणार आहे. 11. मृत वडील किंवा मृत आजोबा स्वप्नात दिसणे. पितृपक्षात जर तुम्हाला तुमचे मृत वडील किंवा मृत आजोबा स्वप्नात दिसले तर स्वप्नशास्त्रानुसार याचा अर्थ वेगवेगळा असू शकतो. जर ते हसत असताना दिसले तर याचा अर्थ तुम्हाला तुमच्या सर्व समस्यांपासून मुक्ती मिळेल. अशा स्वप्नाचे संकेत असे असतात की जर तुम्ही आर्थिक अडचणीमुळे चिंतित असाल तर येणारा काळ तुमच्यासाठी अनुकूल ठरेल. त्याचा आशीर्वाद तुमच्यावर आहे आणि त्यांच्या आशीर्वादाने तुम्हाला चांगल्या प्रमाणात धनलाभ होईल. आता जाणून घेऊया की पितृपक्षात कोणत्या 5 गोष्टीची खरेदी केल्याने पितर प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात आणि सर्व कार्य यशस्वी होऊ लागतात. हिंदू धर्मात पितृपक्षाचे खूप महत्त्व सांगितले गेले आहे. या काळात पूर्वजांचे श्राद्ध आणि तर्पण केले जाते. यावेळी सर्व प्रकारच्या शुभ कार्यावर प्रतिबंध असतो. इतकेच नाही तर नवीन वस्तूची खरेदी करणेही वर्ज्य मानले जाते. असं म्हटलं जातं की या काळात नवीन वस्तू खरेदी केल्याने पूर्वज रागावू शकतात. पण काही गोष्टी अशा असतात ज्या पितरांसाठी खरेदी केल्यास ते प्रसन्न होतात. चला तर जाणून घेऊया त्या गोष्टीविषयी. 1. नवीन वस्त्र. पितृपक्षात पितरांच्या निमित्ताने नवीन वस्त्र खरेदी करावं. असं मानलं जातं की जेव्हा तुम्ही नवीन वस्त्र खरेदी करता तेव्हा तुमचे पूर्वज खुश होतात.
आणि तुम्हाला सुख शांतीचा आशीर्वाद देतात. 2. तांदूळ. श्राद्ध पक्षात तांदळाची खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. असं म्हणतात की या काळात तांदळाची केवळ खरेदीच नाही तर त्याचे दान देखील करावे, ज्यामुळे पितर प्रसन्न होतात. 3. काळे तीळ. पितृपक्षाच्या काळात काळे तीळ नक्कीच खरेदी करावा, कारण काळा तीळ पितरांच्या श्राद्ध आणि तर्पणात वापरला जातो. असं मानलं जातं की तीळ खरेदी केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते. 4. ज्वारी. धार्मिक मान्यता आहे की पृथ्वीवर सर्वप्रथम अन्नाच्या रूपात ज्वारी उगवली होती आणि तिला सोन्याच्या तोलामोलाने मानलं जातं. म्हणून पितृपक्षात ज्वारी खरेदी केल्याने पितर खुश होतात आणि तुमचा आर्थिक अडचणी दूर करतात. धन्यवाद.